तर सर्वांना मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला हिरव्या तुरीच्या दाण्यांची आमटी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी एका कढईमध्ये गरम करून घेतलं आहे. आता त्या कढईमध्ये आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले हिरव्या तुरीचे दाणे आपण याला भाजून घेऊया. यातले अर्धे दाणे भाजते आणि हे दाणे बाकीचे मी उकळून घेणार. आता याला छान आपण कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचे दाणे. एकदम मंद याच्यावरती याला भाजायचे म्हणजे हे छान आतपर्यंत भाजल्या जातात. एका इकडे मी हे बाकीचे तुरीचे दाणे उकळायला ठेवले आहे. याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. आता याला छान उकळून घेऊया आपण. हे बघा, हे आपले दाणे छान भाजले गेले. हे बघा, त्याचे रंग असं बदलला पाहिजे आणि हे कमी फ्लेमवरच भाजायचे, कारण की यातला जर कच्चेपणा गेला नाही तर आमटी मध्ये तो त्याचा कच्चेपणा उतरतो. म्हणून हे दाणे व्यवस्थित कमी फ्लेमवरतीच छान याला भाजायचं, याच्या कच्चेपणा जातपर्यंत, म्हणजे आमटी एकदम भन्नाट होतात. आहे तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊया. लसूण, दोन मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, आणि ह्या कोवळ्या कोथिंबीरच्या काळ्या घेतल्या. तुमच्याकडे कोथिंबीर पण असेल तरी चालेल. याला आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं. एकदम अशी आदळ दादळ पेस्ट करायची. लसूण थोडं जास्त घ्यायचं, लसणाचा फ्लेवर आमटीला थोडा छान येतो. आता याला एक आपण पेस्ट करून घेऊया. इथे आपले दाणे बघा व्यवस्थित भाजल्या गेले आहेत. ठीक आहे, आता यांना आपण काढून घेऊया. हे बघा, आता याला थंड झाले की मग याला वाटण करून घेऊया. मी त्याच कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. जिरं व्यवस्थित तडतडलं की आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ताही झाला की आता आपली ही जी पेस्ट आहे लसूण आणि मिरचीची ती टाकून घेऊया.
तर हे सगळे जिन्नस आपण छान परतून घ्यायचे. त्याचा कच्चेपणा जातपर्यंत व्यवस्थित याला परतून घ्यायचं. हे आमटी आता ह्या सीझन मधली सगळ्यांच्याच घरी बनते, कारण की तुरीच्या शेंगा आता सगळे इकडे अवेलेबल आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम भन्नाट लागतात. हे बघा, व्यवस्थित मसाला शिजला पाहिजे. आता याच्यात आपण सुके मसाले टाकून घेऊया. हळद टाकायची आणि तिखट. मी हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत दोन, तर तुम्ही त्यानुसार तिखट वापरू शकता की तुम्हाला किती झणझणीत हवंय. आम्ही थोडं कमी तिखट खातो. आणि हे काश्मीरी लाल मिरच, आणि रंग खूप छान आहे ना. आणि थोडं धनेपूड, बस. आता याला छान आपण चालून घेऊया. सुके मसालेही छान भाजले गेले पाहिजे. आता आपण याच्यात एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकून द्यायचा आणि यालाही छान होऊ द्यायचं. टोमॅटो टाकला की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजतो. आता हे सगळं छान मिक्स करायचं आणि आता टोमॅटो मौसूद शिजेपर्यंत याला छान शिजू द्यायचं. तर मौसूद होईपर्यंत आपण आपले हे दाणे आता चांगले थंड झाले आहे. आता यांना आपण वाटण करून घेऊया. त्याची छान पेस्ट करून घेऊ. आपली पेस्ट रेडी आहे. इथे आपण चेक करून घेऊया. हे बघा, टमाटर एकदम छान मसाला शिजला आहे. हे बघा, टमाटर असे मऊ झाले पाहिजे. मसाला जेवढा व्यवस्थित शिजेल तेवढी आमटी मस्त होईल. आपण याच्यामध्ये आपली ही पेस्ट टाकून घेऊया. एकदम छान बारीक पेस्ट केली आहे. आता याला छान एकजीव आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यात पाणी आपण ॲडजस्ट करूया. पातळ आमटी करायची. आता हे आपण छान याला मिक्स करून घेऊया.
याची कन्सिस्टन्सी आपल्याला किती पातळ ठेवायची आहे ते आपण डिसाईड करा. आमटी म्हटलं की त्याला पातळच पाहिजे. तुम्हाला लागेल तेवढं पाणी तुम्ही याच्यात वापरा. आता याला छान असं मिक्स करून घेऊया बघा, कारण की तुरीच्या दाण्याला आपली एक स्वाद आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित झालं आहे. हे याच्यामध्ये आपण हे उकडलेले तुरीचे दाणे हे पण टाकून घेऊया. याला मिक्स करूया आणि आता याला मस्त कमी फ्लेमवरती एक उकळी येऊ देऊया, म्हणजे याला छान हे सगळे जिन्नस एकजीव होतील. हे बघा किती छान याला रस्सा झाला. हे बघा किती मस्त उकळी आली आपल्या आमटीला. हे बघा असं छान याला उकळी आली की आपली आमटी रेडी आहे. बघा एकदम गरमागरम थंडीच्या दिवसात याचा आस्वाद घ्यायला एकदम भारी मजा येणार. आता याला हे छान आपली आमटी उकळली आहे. याच्यावर मस्त आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपली तुरीच्या दाण्यांची आमटी रेडी आहे. याला बंद करून देते गॅस. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. हे आपल्या तुरीच्या दाण्यांची आमटी रेडी आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. याला गरमागरम भाकरीसोबत, पोळ्यासोबत किंवा भातासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.